भंडारा जिल्ह्यामध्ये नागरिकांनीच रस्त्याच्या निकृष्ट बांधकामाची पोलखोल केली आहे भंडारा नगर परिषदे अंतर्गत शहरामध्ये कोट्यवधींची सिमेंट रस्त्याची कामं सुरू करण्यात आली आहेत मात्र या कामांचा दर्जा हा अत्यंत निकृष्ट असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय आहे रस्त्याचं बांधकाम सुरू असतानाच त्यावर भेगा पडू लागलेल्या कंत्राटदार प्रेशर मशीनच्या ऐवजी मजुरांकडून रस्ता बांधत असल्याची तक्रार नागरिकांनी केरी आहे नगरपरिषदेनं या एकाच कंपनीला सर्व कामं दिलेली आहेत तक्रार करून सुद्धा अधिकारी दुर्लक्ष करत असल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय या बांधकामाची वेळीच दखल घेत कंत्राटदारावर कारवाई करण्याची मागणी इथल्या नागरिकांनी केली आहे निकृष्ट रस्ते बांधकामाची पोलखोल स्वतः स्थानिकांनी केलेली आहे पैसा कंत्राटदाराच्या घशात घातला जातो असा आरोप त्यांनी केलाय तर कोट्यवधींची कामं एकाच कन्स्ट्रक्शन कंपनीला दिल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे आणि नगर परिषद कंत्राटदारावर मेहरबान असल्याचा आरोप करण्यात आला आहे